नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर कसं आज दिवसाचं गणपती विसर्जन आहे आणि मी त्याबद्दल चाललो आहे आता तिकडे. तर मग आपण तिकडे भेटूया डायरेक्ट.
आपल्याला तर कोण
छी, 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 छी.
मेहत्या.
थांब थांब, आलो ना. उचल ये, उचल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, हे गणपती बाप्पा, हे मंगलमूर्ती, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 गणपती बाप्पा मंगल.
बाप्पा मंगलमूर्ती, हे गणपती बाप्पा, हे मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
पाणी भरपूर आहे रे पोरांना.
लहान पोरांनी जाऊ नका.
खाव काय
तू थांब, पप्पे थांब. ओढणी आला ती ओढणी.
मोदक
थांब अबे, मामीला फोटो काढू दे.
मोठे
पोरं मगाशी गेली, कपडे बदला गेली का रे सगळी?
चुकत नाही ना.
मला नाव आहे.
परिमल नाही, परिमल मी गेलो इथं टाका टाका गेलो. गणपती
तिथं जा.
काय बोलतो माहितीये काय?
जा उधर.
चला तिथे खाली.
चला हे खाली चला.
विचार तेव्हा
हे शूटिंग मॅन पहिला खाली घ्यायला पाहिजे. जा तिकडे समोर लगे.
इथं टाक इकडं.
ह्याला सोड खाली अशी अलगद सोड, अलगद सोड फक्त अशी खाली. सोड अलगद सोड.
आवाज नाही का तेवढा?
कॅमेरा जवळ पकड.
लागल मला, मला काय सांगायचं, तू कशाला घेतले त्याला आडोशाला? दगड मारतोय. हे जा, तुझ्या वरती घेऊन जा. मोरया.
असं बघ बघ. हे आता घे. परफेक्ट आवाज.
इथं काय ते करा, आंघोळ्या करायच्या
हे त्याला काटा असते.
भरपूर डॅमेज आहे.
Hello hello hello.
हा, आराम. थोडा जरी डेंट आला ना तरी व्हायब्रेशन. मी बोलतो ना, मित्रांनी 16 घेतली, 16 प्रो मॅक्स आणि एकदम मायनस स्क्रॅच होता 1 वर्ष.
लावायला आलो. काय होतो?
1,60,000ला, नंतर 1,52,000ला आणि 2-2.5 महिने वापरला ना तो मायनस स्क्रॅचमध्ये कॉस्ट फक्त 6,000मध्ये झाला. मग हे तिकडे.
तिकडे आतमध्ये घे सुशील, आतमध्ये घे, आतमध्ये घे.
दोनदा पहिला गाडीवर, नंतर हातातून पडला. हा नंतर गाडीवर हातावर पडला, गाडीवर पडला, त्याच्यापासून हा खेळला.
दगड कसं?
हा, आणि माझ्या कामात होतो ना.
पाणी भरा आतमध्ये.
आता हा पण घ्यायला लागला.
माती घ्या, माती घ्या.
15 भेटतोय ना.
15, 6 नाही.
काय?